रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला, चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला, चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्याची पोर, संगे घेऊन गवळ्याची पोर, राहतो हा कळंबावर, राहतो हा कळंबावर. अन चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला, चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्याच्या गाई, राहतो हा यमुना ठाई. संगे घेऊन गवळ्याच्या गाई, राहतो हा यमुना ठाई. चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला, चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला. संगे घेऊन दयाचा माट, कृष्ण उभा कालियावर ताट. संगे घेऊन दयाचा माट, कृष्ण उभा कालियावर ताट. चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला, चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला. एका जनार्दनी राधा संग, कृष्ण सुदामाचे गोजिरे अंग. एका जनार्दनी राधा संग, कृष्ण सुदामाचे गोजिरे अंग. चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला, चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला, चोराला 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 ग धरा नंदाच्या पोराला, धरा नंदाच्या पोराला, धरा नंदाच्या पोराला.